भरती येणार आहे, त्यामुळे समुद्रकिनारी न जाण्याचं नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे. रात्रीच्या सुमारास म्हणजे मध्यरात्रीपर्यंत ही भरती राहणार आहे, त्यामुळे पुढचे पाच ते सहा तास ही भरती असणार असून मरीन ड्राईव्हवरून माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विशाल पाटील. विशाल, माझा आवाज येतोय?
विनोदजी, आपल्याला माहिती आहे सकाळपासून मुंबईत मुसळधार पाऊस पडतोय. आता मुंबईतल्या आढावा जर पाहायला गेलं, प्रामुख्यानं मी सकाळपासून दक्षिण मुंबईमध्ये आहे. ज्या पद्धतीनं सकाळी पाऊस पडत होता त्यापेक्षा पावसाची तीव्रता काहीशी कमी जरी झाली असली तरी मुंबईच्या समुद्र किनाऱ्यांना आज मोठी भरती असणार आहे. साधारणतः साडेतीन मीटरपेक्षा उंचीच्या उंच लाटा या येणार आहेत. आत्ता हा सगळा मरीन ड्राईव्हचा परिसर जर आपण पाहायला गेला तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे, कारण का अनेक नागरिक हे या मरीन ड्राईव्हच्या दिशेने येत असतात. त्यामुळे आता जी रोज गर्दी असते त्या गर्दीपेक्षा काहीशी कमी गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मात्र मुंबईकरांनी समुद्र किनाऱ्यांवरती जाणं टाळावं. त्याचसोबत ज्या पद्धतीचा ज्या ह्या लाटा उसळत आहेत त्यामुळे समुद्र किना समुद्रांमध्ये मच्छीमारांनी सुद्धा येणारे दोन दिवस जाऊ नये अशा पद्धतीचा इशारा आणि आव्हान प्रशासनाकडनं करण्यात आलेला आहे. पुढील अठ्ठेचाळीस तास ठाणे आणि मुंबई शहरासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहेत, कारण का दोन्ही शहरांना रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि त्याच अनुषंगानं खबरदारी जी आहे ही घेतली जाते. तशा पद्धतीनं प्रशासनाच्या हालचाली ज्या आहेत ह्या सुरू झालेल्या आहेत. मुंबईतील समुद्रकिनाऱ्यांना सहा वाजून त्रेपन्न मिनिटांनी मोठी भरती असणार आहे. साधारणतः साडेतीन मीटरपेक्षा उंच लाटा या उसळणार आहे. त्यामुळे मरीन ड्राईव्ह असेल, गिरगाव चौपाटी असेल, आता कोस्टल रोडच्या या ठिकाणी झालेला तो मरीन ड्राईव्ह असेल किंवा इतर ठिकाणी मग जुहू चौपाटी असेल, या ठिकाणी सुद्धा मुंबईकरांनी जाणं टाळावं अशा पद्धतीचं आवाहन सातत्यानं प्रशासनाकडनं केलं जात आहे. आणि तशाच पद्धतीनं अनेक ठिकाणी महापालिकेचे कर्मचारी असतील किंवा पोलीस प्रशासन असेल हे सज्ज झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. विनोदजी.
अगदी विशाल, दिलेल्या अपडेट्सबद्दल धन्यवाद. मुंबईत पावसाचा जोर काहीसा ओसरलाय. सकाळच्या सुमारास मुंबई शहर आणि उपनगरात पावसाचा जोर कायम होता, त्यामुळे वाहतूक कोंडी, ठिकठिकाणी पाणी साचलं होतं आणि मुंबईकरांची चांगलीच दैना उडाली होती. मात्र आता पावसाचा जोर ओसरलाय. संध्याकाळी सातच्या सुमारास सहा वाजून एकावन्न मिनिटांनी मुंबईच्या समुद्रात मोठ्या लाटा उसळणार आहेत, मोठी भरती येणार आहे. जवळपास साडेतीन मीटर उंचीच्या लाटा उसळू शकतात आणि साधारण दीड वाजेपर्यंत मध्यरात्रीनंतर सुद्धा भरती सुरू राहणार आहे. ओहोटी त्यावेळेला सुरू होईल, त्यामुळे पुढचे सहा ते सात तास मुंबईच्या किनाऱ्यावर जाऊ नये अशा स्वरूपाच्या सूचना देण्यात आल्या आहेत.